भारतानं अग्नी पाच क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली आहे. ओडिशाच्या तटावर अग्नी पाचच्या शे अग्नी पाच क्षेपणास्त्राची चाचणी करण्यात आली आहे. Defence research and development organisation म्हणजे डीआरडीओ कडून ही चाचणी करण्यात आली. आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची ही चौथी आणि शेवटची चाचणी होती. यावेळी पूर्ण क्षमतेने या क्षेपणास्त्राची चाचणी करण्यात आली. संपूर्ण चीन अग्नी पाचच्या कक्षेत असणार आहे. अग्नी पाच ही अण्वस्त्र वाहून नेण्यातही सक्षम आहे. ओडिशाच्या व्हीलर बेटावरून अग्नी पाचची यशस्वी चाचणी करण्यात आली. या क्षेपणास्त्राच्या टप्प्यामध्ये संपूर्ण चीन असतो, त्यामुळे क्षेपणास्त्राचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. अग्नी पाचची ही शेवटची चाचणी जानेवारी दोन हजार पंधरामध्ये करण्यात आली होती. चीनपर्यंत मारा करण्याची अग्नी पाचची क्षमता आहे. संपूर्ण क्षमतेनुसार मारा करण्यासाठी अग्नी पाचचे तीन टप्पे आहेत. स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांडला सुपूर्द करण्याआधी अग्नी पाचची ही शेवटची चाचणी होती. या संदर्भातल्या आणि देशविदेशातल्या विविध बातम्यांसाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.